चला मंडळी, आज आपण मस्त अशी शिळ्या चपातीच्या पिठापासून एक अप्रतिम अशी रेसिपी बनवूया. झटपट बनते आणि खायला खूपच अशी टेस्टी लागती. थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे शिळ्या पिठापासून बनवलेली एक मेथी घातलेली मस्त अशी अप्रतिम अशी एक रेसिपी तयार होते. तर आपण जास्त वेळ न घालवता चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे मी चपातीचं शिळं पीठ घेतलेलं आहे आणि ते परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं पातळ आहे, तर आपण त्यामध्ये नंतर मळून घ्यायचे. आता सुरुवातीला इथं मी मेथी साफ करून घेतलेली आणि स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेतली आणि त्यानंतर ती कट करायला घेतली. शक्यतो मेथी घेताना बारीक पानाची बघून घ्यायची आणि त्याची पानं आणि थोडीशी देठ घ्यायची, यामध्ये जास्त देठ घ्यायची नाहीत आणि एकदम अशी बारीक चिरून घ्यायची. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची, कारण की यामध्ये ना दांडे वगैरे असले तर मग ते खाताना आपल्याला लागतील, तर त्यासाठी आपण याच्यामध्ये अजिबात दांड्यांचा वापर केलेला नाहीये. पानं पानं घ्यायची आणि थोडीशी एकदम कवळे दांडे असतील तर त्याच्यामध्ये घ्यायचे आणि सुरीने एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. इथं बघू शकता मी एक कपाच्या आसपास मेथी आहे ती कट करून घेतलेली आहे, कारण की आपलं पीठ पण एक कपाच्या आसपास आहे. आता इथं बघू शकतो आपण एका कपामध्ये घालून बघूया. एक कप आता इथं पीठ आहे आणि त्याच कपाने एक कप मी मेथी घेतली आहे. थोडंसं कमी जास्त झालं तरीही चालू शकतं. आता त्यानंतर इथं सुक्कं पीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर मेथी घालून हे चांगलं मिक्स करून घट्ट मळून घ्यायचंय. आपलं चपातीचं पीठ जे असतं ना त्याच्यापेक्षा हे पीठ आहे ते घट्ट मळायचे आणि जसं लागेल तसं वरनं सुक्कं पीठ गव्हाचं आहे ते घालून घ्यायचे. आता इथं पीठ मळलेलं आहे, 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि नंतर आपण इथं 2 टोमॅटो घेतलेले ते कट करून घ्यायचेत. टोमॅटो जर जून असतील तर त्यातील बिया काढून नंतर चिरून घ्यायचेत आणि कवळे असतील तर तुम्ही मग तसंच चिरलं तरीही चालू शकतं. टोमॅटो पण चिरताना आहे ते एकदम बारीक चिरायचे, कारण आपण याची इथे प्युरी करणार नाहीये, त्यामुळे टोमॅटो कांदा आहे ते एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं मी कोथिंबीर पण घेणार आहे आणि ती पण चिरून घेणार आहे. कांदा पण इथं बघू शकता एकदम बारीक चिरलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेणार आहे. कोथिंबीर आपल्याला शेवटी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली. आता आपण हे पीठ बघूया, 10 मिनिटं झालेली आहेत आपण कटिंग करताना आणि आता पीठ हे ते थोडंसं आणखीन पातळ वाटलंच तर मग यामध्ये थोडंसं पीठ तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर तसंच डायरेक्ट पोळपाटावरती घेऊन थोडंसं पीठ टाकायचं आणि असं थोडंसं घुसळवून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचे आहेत ते 3 गोळे मी करून घेतलेले आहेत. चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि चपातीपेक्षा थोडासा जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीची चपाती आहे ती आपण लाटून घ्यायची. आता इथं बघू शकता चपाती मी जी आपली नॉर्मल चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी लाटून घेतलेली आहे. आता इथं आपण काय करायचं आहे बघा, एवढं जाड मी लाटून घेतलेली. साईडच्या कडा आहेत ना त्याला चौकोनी आकार द्यायचा आहे. साईडच्या कडा आहेत त्या कापून टाकायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण परत दुसऱ्या ह्याच्यामध्ये वापर करू शकता आणि 1-1 इंचाच्या अंदाजे आपण त्याला कट मारून घ्यायचे.
याचे चौकोन असे तुकडे आले पाहिजेत एका आकारामध्ये सगळे, म्हणजे जे आपण रेसिपी बनवणार आहे ती एका आकारामध्ये येईल आणि दिसायला डिझाईन एकदम छान अशी दिसेल. आता इथं बघू शकता हे चौकोनी तुकडा आहे, त्याचे दोन टोकं एकमेकाला जोडायची आहेत आणि दुसरी दोन टोकं आहेत ती मागच्या साईडला करून एक साईडला जोडून घ्यायची आहेत. मस्त अशी डिझाईन तयार होते. इथं बघू शकता अशा पद्धतीने इथे पॅक करायचं आहे. याला पाण्याचा हात किंवा दुसरं काहीही लावायची गरज लागत नाही, ते आपोआप पीठ दाबल्यानंतर व्यवस्थित बंद होतं. इथं बघू शकता एकदम स्लोमध्ये दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने घ्यायचं आहे, असं बोटं घालायची दोन्ही साईडला आणि त्यानंतर मागच्या साईडने असं बंद करायचे. काय मस्त अप्रतिम अशी आपली रेसिपी दिसते की नाही, छान अशी डिझाईन तयार झालेली आणि दिसायला एकदम सुंदर सुबक अशी दिसते. चला तर मग अशाच पद्धतीनं मी जे बाकीचे पण राहिलेले आहेत कट करून घेतलेले तेही अशा पद्धतीनं बनवून घेणार आहे. आणि ह्या पिठामध्ये मी 3 चपाती छोट्या करून घेतल्या होत्या आणि त्याचे बनवून घेतले. आता हे राहिलेलं पीठ आहे त्याची आपण चपाती करून ती मुलांना टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता, त्याच्यासोबत कोणतीही भाजी दिली तरी चालू शकतं. आता इथं आपण करून घेतलेले ते बघा, याच्यावरती म्हणजे आपण करंजीवरती कापणे करताना ज्यावेळी कापड टाकतो तर तसं याच्यावरती कापड टाकायची काही आवश्यकता लागत नाही, कारण की आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले. पण जास्त पण वेळ त्याला ड्राय करत ठेवायचं नाही, नंतर मग त्याला तडा जातात. त्यानंतर मी एक कढई घेतली, त्यामध्ये पाणी घातलं आणि पाणी जोपर्यंत आतमध्ये बुडबुडे आलेत ना असे अशा पद्धतीने, त्यानंतर हे टाकून घ्यायचे. पाण्याला उकळी येऊन द्यायची नाही, पाण्याला उकळी यायच्या आधी असे खालून बुडबुडे येतात कढईला, त्यावेळेस आपण हे याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि त्यामध्ये मी 2 चम्मच येथे तेल घालून घेतलेले, म्हणजे हे एकमेकाला चिपकणार नाहीयेत, कारण की आपण इथं गव्हाचा वापर केलेला आहे. आता इथं बघू शकता हे सगळे मी टाकलेले आहेत तर ते खाली बुडाला जाऊन बसलेले आहेत. आणि पाण्याचं टेम्परेचर आहे ते मीडियम आहे, जास्त गरम पण नाही आहे आणि जास्त थंड पण नाही आहे. तर कढईला आतमध्ये बुडबुडे आले ना की त्यावेळेस आपण हे घालून घ्यायचे आणि 3 मिनिटांनंतर आपण बघायचं याला, तोपर्यंत झाकण ठेवायचं नाही, काही ठेवायचं नाही. आता इथं बघू शकता 3 मिनिटं झालेली आहेत, ते एक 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 असे वरती तरंगायला लागलेले आहेत, फ्लोट होत आहेत. तर अजून पण आपले हे शिजलेले नाही आहेत, परंतु 3 मिनिटांनंतर ते वरती यायला लागतात. थोडंसं मिक्स करून घेतलेले म्हणजे तेल वगैरे त्याला मिक्स होईल आणि सगळ्या बाजूने ते शिजलं जाईल. तर अशा पद्धतीनं कमीत कमी 7 ते 8 मिनिटं आहे ते हे शिजवून घ्यायचे. एक 8 मिनिटं झालेली आहेत आता मला शिजवून घेण्यासाठी आणि आता परफेक्ट आपले हे शिजलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, ह्या स्टेजला गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि चाळणीवरती हे गाळून घ्यायचे. आता इथे एक खाली बाउल ठेवलेला आहे आणि त्यावरती ते पाणी पण आपल्याला लागणार आहे, त्यासाठी मी चाळणीवरती गाळून घेतले. आणि कसं सुरुवातीलाच गरम असतानाच ना ते थोडेसे असे लांब करायचे आहेत, म्हणजे एकावरती एक चिपकू नयेत त्यासाठी थोडेसे असे रुंद करायचे, लवकर थंड पण होतात आणि एकमेकाला चिपकत पण नाहीत. आणि जे आपण आता बघा पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी आपल्याला नंतर सॉसमध्ये टाकायला लागणार आहे. आणि त्यामुळे आपण हे पाणी ते असंच ठेवूया, जसं लागेल तसं आपण त्या पाण्याचा वापर करणार आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल घालून घेतलेले, 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत त्या कट करून घेतल्या, त्या घातल्या. त्यानंतर त्या भाजल्यानंतर त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदाही भाजत आल्यानंतर त्यावरती आपण चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो भाजायला काय होतं, थोडासा वेळ लागतो, तर यावरती मी चवीनुसार मीठ घातलं आणि झाकण ठेवून घेतलेले, म्हणजे त्याला वाफ चांगली सुटेल आणि टोमॅटो आहे ते नरम पडायला सुरुवात होईल. आता इथं टोमॅटो थोडा नरम झालेला आहे, परत मी हलवून परत त्यावरती झाकण ठेवून घेतलेले. आता इथं बघू शकता आपण एक 3-4 मिनिटांनंतर परत हलवून घेतले, टोमॅटो चांगला आपला शिजलेला आहे. आता यावेळेस आपण काय करायचं, एक स्मॅशर घ्यायचा आणि स्मॅशरच्या साहाय्याने हे आहे ते चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी प्युरी होणार आहे ना ती एकजीव होईल आणि व्यवस्थित आपल्या पास्त्यामध्ये किंवा मग ह्या रेसिपीमध्ये ऑब्झर्व होईल आणि त्याला चांगली कॅच करेल. आता इथं मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लाल तिखट घातले 2 चम्मच, त्यानंतर जिरा पावडर अर्धा चम्मच घातलेला आहे, धने पावडर अर्धा चम्मच घातलेला आहे. बस, बाकी मसाले यामध्ये मी काहीही घातलेले नाहीत. त्यानंतर मसाला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. इथं बघू शकता साईडला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे उकडून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत मेथीचे आणि त्यानंतर मग आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये. आता इथं आहे ना थोडंसं आता मसाला कोरडा वाटतोय, पण ते आपण पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी आता या स्टेजला घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत न्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही, कारण की अंदाज येत नाही आपल्याला प्युरी कशी पाहिजे तशी. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग त्यानंतर आपण हे ते मिक्स करून घ्यायचं. इथं बघू शकता मी 2 ते 3 वेळा पाणी इथं ॲड केलेलं आहे आणि ह्या पाण्यामुळे काय होतं, एक छान टेस्ट पण येते आणि आपली प्युरी आहे ती घट्ट व्हायला मदत होते. आता इथं बघू शकता एक 3-4 मिनिटांमध्ये प्युरी चांगली झालेली आहे आणि चांगलं वाफरलेलं आहे. याला जास्त वाफलायची पण गरज नाहीये. साईडनं तेल पण सोडायला सुरुवात झालेली आहे. तर आता ह्या स्टेजला आपण इथं आहे ते 2 चमच यामध्ये बटर घालून घ्यायचे. बटर घातल्यामुळं काय होतं, एक चांगलं टेक्स्चर येतं आणि एक छान अशी टेस्ट लागते आणि चवीला अप्रतिम असं लागतं. चला तर आता बघा बटर येथे मिक्स झालेले आणि आता आपण इथं यावरती जी चिरलेली कोथिंबीर घेतली होती आता ती कोथिंबीर घालून घ्यायची. आता या स्टेजला आहे तो गॅस मी एकदम स्लो केलेला आहे, कारण की काय सुकत जातं लवकर. परंतु काय हे तुम्ही कितीही वेळ ठेवलं आणि थोड्या वेळानंतर त्यामध्ये आपण जे पाणी ठेवलं होतं ते पाणी जर घातलं आणि परत ते गरम करून खायला घेतलं ना तरीसुद्धा व्यवस्थित लागतं, अजिबात ते सुकत नाही आणि ड्राय लागत नाही. इथं आता आपली रेसिपी आहे ती सर्व झालेली आहे आणि अप्रतिम अशी रेसिपी झालेली आहे, खायला खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. कोणत्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ पाहता तेही सांगा. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा अशाच काही रेसिपींसाठी. Thank you.